बहुजन समाजातील परिवर्तनवादी संस्था संघटनांनी उभारलेली सामाजिक चळवळ म्हणजेच आपली परिवर्तन एक लोकचळवळ खास आपल्यासाठी घेऊन येत आहे. अण्णाभाऊ साठे राज्यस्तरीय विशेषांक सत्यशोधक. बहुजन बांधवांनो, चला अण्णाभाऊचा जन्मदिन एक ऑगस्ट परिवर्तन दिन म्हणून साजरा करूया. अंधभक्त आम्ही कुणाचे नाही उरलो आता, अंधभक्त आम्ही कुणाचे नाही उरलो आता, झालो स्वाभिमानी डोळस गातो सत्यशोधकाची गाथा, झालो स्वाभिमानी डोळस गातो सत्यशोधकाची गाथा. बहुजन बांधवांनो, या राज्यस्तरीय विशेषांकात मान्यवर, विचारवंत, साहित्यिक, लेखक, कवी व चळवळीचे पदाधिकारी यांचे अण्णाभाऊच्या बहुआयामी साहित्यांचा आणि त्यांच्या अंगी असलेल्या समाजसुधारकांचा गौरव करणारे, त्यांच्या साहित्याचा परामर्श घेणारे साहित्य असणार आहे. आणि त्याचबरोबर अण्णाभाऊंच्या साहित्याचा सामाजिक कार्याचा गौरव चालू कर वारसा चालवणाऱ्या राज्यभरातील काही प्रमुख संस्था संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचे मनोगत ठळकपणे आपण प्रसिद्ध करणार आहोत. आपणास आवाहन करतो, आपणही या राज्यस्तरीय विषयांकाचा भाग बना, आपले साहित्य पाठवा. अधिक माहितीसाठी आज आणि आताच चळवळीचे संयोजक अण्णाभाऊ साठे जयंतीच्या या राज्यस्तरीय विषयांकाचे संपादक राजकुमार सुर्वे यांच्याशी बोला. संपर्क mobile number nine eight three four one four nine three zero two. संपर्क mobile number nine eight three four one four nine three zero two. धन्यवाद.